नमस्कार, स्वागत आहे आपलं PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आज आपण इथे उपवास स्पेशल रेसिपीमध्ये खास महाशिवरात्रीनिमित्त बनवलं आहे उपवासाची चपाती आणि दही आलू किंवा उपवासाची बटाट्याची भाजी. चतुर्थी, सोमवार किंवा महाशिवरात्री अशा उपवासांना वरही चालत नाही आणि साबुदाणा बऱ्याच जणांना सहनही होत नाही आणि एकादशी, महाशिवरात्री हे उपवास आपण संध्याकाळी सोडत नाही, तर अशा वेळी एक वेळ हा चपाती भाजीचा फराळ करण्यास काहीच हरकत नाही. बनवायला अतिशय सोपी, तेवढी चवदार आणि पोटभरीची अशी ही आजची आपली रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही उपवासाची चपाती बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी साबुदाणा घेतलाय. हा साबुदाणा आपण थोडासा मंद आचेवर भाजून घेतलेला आहे आणि नंतर तो मिक्सरला या पद्धतीने एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. इथे एक वाटी साबुदाणा घेतला तर एका वाटी साबुदाण्यासाठी आपण 4 उकडलेले बटाटे घ्यायचे मध्यम आकाराचे. साबुदाणा मिक्सरवर एकदम बारीक होत नाही पिठासारखा, परंतु शक्य जेवढा बारीक होईल तेवढा बारीक करून घ्यायचा आहे. आणि आपण हे जे 4 बटाटे उकडून घेतले ते आपल्याला खिसून घ्यायचे. इथे आवर्जून तुम्हाला जुने बटाटे मिळाले तर त्याचाच वापर करा. जर नवीन बटाटे असतील तर शिजतात, परंतु ते थंड झाले की खूप कठीण बनतात, त्यामुळे त्यात साबुदाणा व्यवस्थित मळला जात नाही. आणि जर नवीन बटाटे असतील तर ते गरम असताना सोलून आणि किसून घ्या आणि त्यात लगेच साबुदाणा मळून घ्या आणि गरज पडली तरच अगदी थोडासाच पाण्याचा हात घ्या. इथे आपला बटाटा किसून झाला आहे. एक बटाटा भाजी बनवण्यासाठी ठेवला आहे. आता याच्यामध्ये साबुदाणा पीठ मळून घ्यायचंय. ही चपाती बनवताना याच्यामध्ये फक्त चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय आणि थोडी बारीक कापलेली कोथिंबीर घालून घ्यायचंय आणि सर्व आपल्याला एकत्र एकजीव चांगलं मळून घ्यायचं. इथे पाणी घालण्याची गरज पडत नाही, परंतु तुम्हाला जर जास्तच कठीण वाटलं तर थोडासाच पाण्याचा हात घ्यायचा आहे. शक्यतो बटाट्याच्या ओलसरपणात साबुदाणा भिजला जातो. थोडासा तेलाचा हात लावून आहे ना हे पीठ चांगलं एकजीव मळून एक 10 मिनिटांसाठी भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आणि तोपर्यंत भाजी बनवून घेऊया. भाजी बनवण्यासाठी इथे एक बटाटा उकडून कापून घेतलाय, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचेत. दही जास्त आंबट घ्यायचं नाहीये, ताजंच दही घ्यायचंय आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये बॅडगी लाल मिरची पावडर कलरसाठी आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय, थोडं पाणी घालून घ्यायचंय आणि एकदम बारीक वाटून घ्यायचंय. भाजीला फोडणी देण्यासाठी इथे कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घेतले. नंतर त्याच्यामध्ये जिरे घालून फोडणी करून घ्यायची आहे. फोडणी तडतडल्यानंतर उकडलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. थोडासा तो तुपामध्ये परतून घ्यायचा आहे आणि नंतर आपण जे दही आणि शेंगदाण्याचं वाटण बनवून घेतलं आहे ते घालून घ्यायचं आहे. वाटण घातल्यानंतर 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला हे एकत्र चांगलं परतून घ्यायचं. तुपामध्ये हे छान खरपूस परतून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे दही आवडत नसेल तर स्किप केलं तरीही चालेल, फक्त शेंगदाणे वाटून घ्यायचे तिथं. नंतर याच्यामध्ये 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर, 2 हिरवी मिरची बारीक कापून घालून घ्यायची आणि पुन्हा चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडीशी जिरा पावडरही घालून घ्यायची आहे.
थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि आता याच्यामध्ये 2 वाट्या गरम पाणी घालून घ्यायचे. दही न वापरता फक्त शेंगदाणे वापरले तरीही तेवढी चवदार ही भाजी बनते. तुम्हाला हवी आहे त्या प्रमाणात इथे घट्ट किंवा पातळ भाजी तुम्ही बनवू शकता. भाजीला उकळी आली की झाकण ठेवायचे आणि 3 ते 4 मिनिटांसाठी मंद आचेवर चांगली उकळू द्यायची आहे. त्यामुळे भाजीला छान तर्री येते. 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचे. आपली भाजी तयार आहे. बारीक कापलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. भाजीला मस्त दाटसरपणा आला आहे. आपली उपवासाची दही आलू किंवा बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपण चपाती करून घेऊया. पीठ छान भिजलं गेलं आहे. तुम्हाला जेवढी चपाती साईज हवी आहे त्या आकारात गोळा घ्यायचा आहे. हाताने चांगला एकजीव मऊ करून घ्यायचा आहे आणि याची चपाती लाटून घ्यायची आहे. इथे चपाती बनवताना मी पाणी बिलकुल वापरलं नाही आहे आणि नवीन बटाटा होता, त्यामुळे इथं चपातीचं पीठ थोडंसं घट्ट झालं आहे आणि लाटताना चिरडतंय. आपण ही पूर्ण चपाती लाटून झाल्यानंतर डब्याच्या झाकणाच्या सहाय्याने हिला गोल बनवून घेऊया या पद्धतीने. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व चपात्या लाटून घ्यायचेत आणि तव्यावर थोडंसं तेल सोडून भाजून घ्यायचेत. या चपात्या गरम असतानाच खायला चांगल्या लागतात, थंड झाले की थोड्याशा वातड बनतात, त्यामुळे तुम्ही पीठ भिजवून ठेवून नंतर हवं तेव्हा गरम चपाती लाटून घेऊ शकता. या पद्धतीने तूप किंवा तेल सोडून या चपात्या भाजून घ्यायचेत. याच पद्धतीने सर्व चपात्या लाटून घ्यायचेत. इथे या चपात्यांमध्ये तुम्ही थोडंसं शेंगदाणे आणि हिरवी मिरची बारीक वाटून घातली तरीही चालेल, छान चव येते. आणि भाजीमध्ये थोडीशी साखरही घाला. याच्याबरोबर मठ्ठा तर झालाच पाहिजे, तुम्ही मठ्ठाही बनवू शकता. अशा प्रकारे आपली उपवासाची भाजी आणि चपाती खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.